Delhi बॉम्बस्फोटाच्या संदर्भातली आणखी एक मोठी बातमी ही म्हणजे मृतांचा आकडा आता चांगलाच वाढताना दिसतोय. Delhi बॉम्बस्फोटामध्ये आतापर्यंत मृतांची संख्या ही बारा वरती गेलेली दिसते आहे. नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती प्राथमिक माहितीमधून समोर आलेली होती आणि हा आकडा आता वाढलेला आहे. अनेक जण जखमी झालेत, त्यामुळे मृतांची संख्या ही आता बारा पर्यंत पोहोचलेली आहे. तर यामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. जवळच्या रुग्णालयामध्ये अनेकांवरती अद्यापही उपचार सुरू आहेत. कालच्या स्फोटानंतरची ही दृश्य आपण बघतोय, त्यामुळे हा स्फोट किती भीषण होता याची तीव्रता आपल्या लक्षात येऊ शकते. आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. या स्फोटाच्या नंतर त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांची मोठी पळापळ झालेली होती. या स्फोटाची तीव्रता इतकी होती की अक्षरशः गाड्यांचा चक्काचूर झालेला होता आणि ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या शरीराचे